तूर, कांदा, सोयाबीन, कापूस या पिकांचे बाजारभाव कसे राहतील, उत्पादनाची स्थिती काय, हे आपण गेल्या व्हिडीओत पाहिलं आहे. पण आजच्या या व्हिडीओत पाहूयात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या हरभरा पिकाच्या बाजारभावाची सविस्तर माहिती. नमस्कार, मी स्वामिनी. ॲग्रिकोलावर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतोच, जसे की सोयाबीन, कापूस, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? तुमचा चॅनल सबस्क्राईब करायचे राहून गेले असेल तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतीपीक बाजारभावाचा, हरभरा पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आज पाहूयात नंबर एक, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याभरात बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळाला. नंबर दोन, नवीन वर्षाच्या सुरुवातीत हरभऱ्याला किती भाव मिळत आहे. नंबर तीन, लातूर बाजारात नववर्षाच्या सुरुवातीला किती भाव मिळाला. नंबर चार, गेल्या तीन वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान हरभरा बाजारभाव काय होते. नंबर पाच, भारतात महाराष्ट्रात हरभरा उत्पादन किती झाले. नंबर सहा, हरभऱ्याची आयात निर्यात किती झाली. नंबर सात, पुढे हरभरा दर कसे राहतील. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याभरात बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळाला. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्याभरात बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळाला तेही सांगते. खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठी हरभऱ्याला केंद्र सरकारने किमान आधारभूत किंमत पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. परंतु बाजारात शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला सरासरी त्यापेक्षाही समाधानकारक भाव मिळत आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात बाजार समितीत हरभऱ्याला सरासरी सहा हजार एकशे सत्तेचाळीस रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. या दरम्यान लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सहा हजार एकशे सत्तेचाळीस रुपये भाव मिळाला आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत पाच हजार आठशे चौसष्ट रुपये भाव मिळाला आहे. Hinganghat Bajar समितीत सहा हजार एक्क्याण्णव रुपये भाव मिळाला आहे. Khamgaon Bajar समितीत पाच हजार सहाशे त्रेपन्न रुपये भाव मिळाला आहे. उदगीर कृषी उत्पन्न बाजार समितीत सहा हजार एकशे सत्तेचाळीस रुपये भाव मिळाला आहे. वर्षाअखेर लातूर आणि उदगीर बाजारात सरासरी सर्वाधिक भाव मिळाला असून खामगाव कृषी उत्पन्न बाजारात सर्वात कमी पाच हजार सहाशे त्रेपन्न रुपये इतका भाव मिळाला आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला हरभऱ्याला किती भाव मिळत आहे? सध्याच्या बाजारात हरभऱ्याला मिळणाऱ्या किमती किमान आधारभूत किमतीपेक्षाही जास्त आहेत. बघूयात सद्यस्थितीत बाजारात हरभऱ्याला किती भाव मिळत आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याला सरासरी दर पाच हजार नऊशे रुपये इतका भाव मिळाला आहे. Hinganghat Bajar समितीत पाच हजार नऊशे इतका भाव मिळत आहे. अकोला बाजार समितीत सरासरी सहा हजार पंचावन्न रुपये भाव मिळत आहे. खामगाव बाजारात चार हजार नऊशे पन्नास रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. Maharashtra राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजार समितीत हरभऱ्याला सरासरी चार हजार ते आठ हजार शंभर रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. लातूर बाजारात नववर्षाच्या सुरुवातीला किती भाव मिळाला? लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याला किती भाव मिळाला तेही सांगते.
Maharashtra राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार दोन जानेवारी रोजी लातूर बाजारात सहा हजार रुपये इतका भाव मिळाला असून दोनशे तेरा क्विंटल हरभरा आवक झाली आहे. तीन जानेवारी रोजी लातूर बाजारात हरभऱ्याला सरासरी भाव पाच हजार नऊशे रुपये इतका मिळाला असून दोनशे चौसष्ट क्विंटल हरभऱ्याची आवक झाली आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरभऱ्याला सरासरी भाव सहा हजार एकशे दहा रुपये मिळाला असून या बाजारात एकशे सात क्विंटल इतकी आवक झाली आहे. सध्या बाजारात हरभऱ्याची आवक कमी झाली असून सर्वाधिक आवक लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत पाहायला मिळत आहे. गेल्या तीन वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान हरभरा बाजारभाव काय होते? गेल्या तीन वर्षात हरभरा भाव काय होते तर तेही सांगते. जानेवारी ते मार्च दरम्यान दोन हजार बावीस मध्ये हरभरा भाव हे चार हजार सहाशे सात रुपये प्रति क्विंटल मिळत होते. जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस मध्ये हरभरा भाव काहीसे वाढले होते आणि यावेळी बाजारात हरभऱ्याला चार हजार सहाशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला होता. जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस मध्ये बाजारात हरभऱ्याला सरासरी पाच हजार सातशे पस्तीस रुपये इतका भाव मिळाला आहे. एकंदरीत हरभरा उत्पादन कमी असल्याने गेल्या तीन वर्षांपासून भावात वाढ होत आहे. हरभरा भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, ते पाहूयात. भारतात महाराष्ट्रात हरभरा उत्पादन किती झाले? भारतात महाराष्ट्रात हरभरा उत्पादन किती झाले तेही सांगते. भारत सरकारने जाहीर केलेल्या अंदाजानुसार भारतात दोन हजार वीस एकवीस मध्ये एकशे एकोणीस पूर्णांक एक लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार एकवीस बावीस मध्ये एकशे पस्तीस पूर्णांक चार लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकशे बावीस पूर्णांक सात लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकशे दहा पूर्णांक चार लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार एकवीस ते बावीसच्या तुलनेत दोन हजार बावीस ते चोवीस मध्ये भारतात हरभरा उत्पादन कमी झाले आहे, तर दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीस चे उत्पादन कमी झाले आहे. ही झाली भारतातील हरभरा उत्पादनाची स्थिती. पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की येथील हरभरा उत्पादनाची काय स्थिती आहे, तर तेही सांगते. सरकारने जाहीर केलेल्या उत्पादन अंदाजानुसार महाराष्ट्रात दोन हजार वीस एकवीस मध्ये चोवीस लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार एकवीस बावीस मध्ये सत्तावीस पूर्णांक दोन लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकोणतीस पूर्णांक सात लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अठ्ठावीस पूर्णांक चार लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातील हरभरा उत्पादन वाढले आहे, तर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये उत्पादन काहीसे कमी झाले आहे. जसे उत्पादनावर भाव अवलंबून असतात, अगदी तसेच आयात निर्यातीवर देखील असतात. हरभऱ्याची आयात निर्यात किती झाली? हरभऱ्याच्या आयात निर्यात धोरणावर देखील हरभऱ्याचे भाव अवलंबून असतात. दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षी दोन पूर्णांक आठ लाख टन हरभऱ्याची आयात झाली आहे. हीच आयात दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये शून्य पूर्णांक सहा लाख टन झाली आहे. Bajar Mahiti Vishleshan व Jokhim Vyavasthapan कक्ष यांच्या रिपोर्टनुसार बाजारात Harbhara Niryat दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये कमी झाली आहे.
या आयात निर्यात धोरणाच्या अंदाजानुसार लक्षात येते की मागील वर्ष दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये आयात वाढलेली आहे, तर निर्यात ही कमी झाली आहे. आयात किती झाली यावर भाव अवलंबून असतात, अगदी तसेच भाव निर्यातीवर देखील अवलंबून असतात. पुढे हरभरा दर कसे राहतील? बाजारातील हरभरा मागणी, पुरवठा आणि आयात निर्यात धोरण लक्षात घेता हरभरा भाव काय असतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला बाजारात सरासरी दर सहा हजार पाचशे ते आठ हजार रुपयांपर्यंत मिळण्याची शक्यता बाजार अभ्यासकांच्या मते व्यक्त केली आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष ठेवून हरभरा विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबतच हरभरा पिकांचे बाजार विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर नक्की एकदा चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या बाजारभावाच्या सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हव्या असतील तर त्याही कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.